हॅलो हाय नमस्कार, कसे आहात सगळे? भाग्यश्रीज व्लॉग या मराठी यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. दुबईमध्ये आणि इंडियामध्ये सुद्धा अगदी कडक उन्हाळा सुरू झालेला आहे. अशा कडक उन्हाळ्यामध्ये आपल्याला थंडगार कुठलेही आयटम खायला खूपच आवडतात. त्यात कुल्फी आणि आईस्क्रीमचा तर नंबर सगळ्यात अगोदर येतो. आणि लहान मुलांचं विचाराल तर कुठल्याही ऋतूमध्ये त्यांना तर आईस्क्रीम हवंच असतं. पण हे आईस्क्रीम किंवा कुल्फी नेहमी मार्केटमधून विकत घेतलेली प्युअर असेल किंवा भेसळयुक्त नसेल याची काहीच गॅरंटी नसते. मार्केटमधल्या कुल्फीमध्ये किंवा आईस्क्रीममध्ये फ्लेवर्सच्या नावाखाली फक्त आर्टिफिशियल कलर आणि फ्लेवर्स वापरले जातात. तर असं न करता आपण ही कुल्फी अगदी तीन ते चार साहित्यात, घरात उपलब्ध असलेल्या साहित्यात कशी बनवायची ते आजच्या व्लॉगमधून पाहूयात. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय कुल्फी किती सॉफ्ट झालेली आहे, त्याला टेक्स्चर छान आलेलं आहे आणि कलरही खूप छान आलेला आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचं कॉर्नफ्लॉवर वगैरे यूज केलेलं नाही आहे, फक्त दुधापासून ही बनवलेली कुल्फी आहे. तर चला तर मग जास्त वेळ न घेता लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला अगदी मोफत भेटेल. तर कुल्फी बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला एका भांड्यामध्ये दूध गरम करून घ्यायचं आहे. हे मी मार्केटमधलं फुल फॅट दूध यूज केलेलं आहे. तुमच्याकडे जर घरगुती दूध असेल तर खूपच छान. आता त्याच एक लिटर दुधातलं मी अर्धी वाटी दूध बाजूला काढून घेते, कारण याच दुधामध्ये आपल्याला परत मिल्क पावडर मिक्स करून ते ॲड करायचं आहे. आता राहिलेलं दूध व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे. दुधाला अधूनमधून ढवळत राहायचं, जेणेकरून ते तळाशी चिकटणार नाही. तुम्ही पाहू शकताय आता आपल्या दुधाला छान उकळी आली आणि त्यावरती सायसुद्धा येते. या साईमुळेच आपल्या कुल्फीला क्रीमी टेक्स्चर येतं. बरेच जण हे मार्केटमधली साय नंतर ॲड करतात, पण या दुधावरती जी साय येते ना ती यामध्येच मिक्स करायची, मग वरतून दुसरी क्रीम ॲड करायची गरज पडत नाही.
मीडियम हीटवरती अगदी अर्ध्या तासामध्ये हे फिफ्टी पर्सेंट दूध रिड्यूस होतं. फिफ्टी पर्सेंट दूध राहिलं आहे असं वाटलं की त्यामध्ये आपण बाजूला काढून ठेवलेल्या दुधात दोन चमचे मिल्क पावडर ॲड करूयात. सगळ्याच दुधामध्ये जर मिल्क पावडर ॲड केलं असतं तर त्याच्या गुठळ्या तयार झाल्या असत्या, म्हणून थंड दुधामध्ये हे दोन चमचे मिल्क पावडर ॲड केलेलं आहे आणि मग हे दूध गरम दुधामध्ये ॲड केलेलं आहे. मिल्क पावडर ॲड केल्यानंतर हे दूध व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे दूध आपल्याला साठ ते सत्तर टक्के रिड्यूस करायचं आहे. भांड्याच्या कडेशी चिकटलेली सायसुद्धा यामध्येच मिक्स करून घ्यायची. यामुळेच आपल्या कुल्फीचं टेक्स्चर रवाळ होतं. पन्नास ते साठ टक्के दूध आटलेलं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर या स्टेजवरती तुम्ही एक चमचा कॉर्नफ्लॉवर दुधामध्ये मिक्स करून ॲड करू शकता, पण आपल्या कुल्फीमध्ये कॉर्नफ्लॉवर यूज करायची गरज लागत नाही. आता यामध्ये मी अर्धा चमचा वेलची पूड ॲड करते. तुम्हाला वेलची पूडचा फ्लेवर आवडत नसेल तर तुम्ही केवडा वॉटर यूज करू शकता किंवा रोज वॉटर यूज करू शकता. आता आपल्याला जशी हवी होती तशी कन्सिस्टन्सी या दुधाची दिसत आहे. आता सगळ्यात शेवटी यामध्ये तीन चमचे साखर ॲड करूयात. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार यूज करू शकता, पण जे गोड पदार्थ असतात, जे फ्रीजमध्ये ठेवून खाल्ले जातात किंवा जे थंड खाल्ले जातात, अशा पदार्थामध्ये साखर नेहमी कमी वापरायची, कारण थंड पदार्थ जर जास्त गोड केला तर तो बेचव लागतो. दुसरी गोष्ट, हे दूध गार झाल्यानंतर परत थोडंसं घट्ट होतं, म्हणून सुरुवातीला जास्त घट्ट करायची गरज नाही. फक्त सत्तर टक्के हे दूध आटलं की गॅस ऑफ करायचा आणि हे दूध थंड होऊ द्यायचं. आता आपल्या कुल्फीसाठीचा बेस तयार झालेला आहे. तुम्ही हे साईडला बबल पाहू शकताय. हे बबल यायला लागले की ही कुल्फी तयार आहे असं समजायचं. आता गॅस ऑफ करूयात आणि हे मिश्रण थंड होऊ देऊयात.
पंधरा वीस मिनिटामध्ये हे दूध अगदी थंड झालेलं होतं. आता मी या ठिकाणी कॉफीचे किंवा चहाचे जे डिस्पोजेबल कप येतात ते घेतलेले आहेत आणि प्लास्टिकचे मोल्ड घेतलेले आहेत. स्टीलचे मोल्ड असतील तर ठीक आहे, अदरवाईज तुम्ही स्टीलच्या किंवा कुठल्याही कंटेनरमध्ये ही कुल्फी सेट करण्यासाठी ठेवू शकता. आता सगळ्यात शेवटी गार्निशिंगसाठी मी यावरती पिस्ता आणि काजू बारीक कट करून ते ॲड करते आणि सोबतच केशरचे एक दोन धागेसुद्धा ॲड करते, त्यामुळे फ्लेवर छान येतो. पण हे टोटली ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर ॲड करा, अदरवाईज स्किप करू शकता. आता हे सगळे कप आपल्याला सेट होण्यासाठी फ्रीझरला ठेवायचे आहेत, पण त्यापूर्वी हे असेच खुले कप ठेवले तर त्यामध्ये पाणी पडू शकतं किंवा मग आईस जमा होऊ शकतो, म्हणून मी हे सगळे कप फॉईल पेपरने रॅप करत आहे. आता सगळ्यात शेवटी आईस्क्रीम स्टिक असतील किंवा बांबू स्टिक असतील तर त्या या कुल्फीमध्ये रोवून घ्यायच्या. चाकूच्या मदतीने त्याला एक छिद्र करायचं आणि त्यामध्ये या बांबू स्टिक रोवून द्यायच्या. आता ही कुल्फी तयार झाली आहे सेट होण्यासाठी. तर आठ नऊ तास किंवा रात्रभरसुद्धा ही कुल्फी तुम्ही फ्रीझरला ठेवू शकता. मी रात्रभर ठेवलेली होती. आता दुसऱ्या दिवशी पाहूयात ही कुल्फी कशी तयार होते. तर सगळ्या कुल्फी मी डिमोल्ड करून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकताय किती क्रीमी टेक्स्चर आहे याचं आणि चवसुद्धा अप्रतिम लागते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या कुल्फीमध्ये एकही पदार्थ बाहेरून विकत आणायची गरज पडली नाही. आयत्या साहित्यात ही कुल्फी बनवून तयार झाली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या मुलांना आपण स्वतः बनवून देणं यातच खूप मोठा आनंद असतो. तर तुम्हीसुद्धा ही झटपट बनणारी कुल्फी एक वेळेस नक्की ट्राय करून पहा आणि रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, पॉझिटिव्ह रहा आणि पाहत रहा भाग्यश्रीज व्लॉग. धन्यवाद.